खरंच खूप छान दिसते आणि मी हे आज नाही, तिला नेहमीच म्हणतो, कारण की तिला सगळे कपडे सूट करतात.
बरोबर.
कॉल जेव्हा झाला तेव्हा मी त्याला विचारलं, म्हटलं असं असं होतंय, तू एक्सायटेड आहेस का?
हां. हां, हां.
सो he was like हो, ऑफकोर्स मी एक्सायटेड आहे. की लग्न झालेत की आता मी कदाचित गुरुजींना सांगेन नाही नाही ही अशी असते, आमच्या शूटिंगच्या हिशोबाने ही रिच्युअल असं आहे, आपण हे असंच करूया.
ही अशी असते. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपली आवडती वाहिनी झी मराठी वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी काही ना काहीतरी नवीन घेऊन येतच असते. मग त्यामध्ये गणपती विशेष असू दे, दिवाळी विशेष असू दे, सगळेच कार्यक्रम महत्त्वाचे असतात. पण या सगळ्यामध्ये ना जेव्हा लग्न सोहळा कोणत्या मालिकेमध्ये येतो ना, तेव्हा तो प्रेक्षकांसाठी खरंच खूप खास असतो. पण यावेळी झी मराठी वाहिनीने काहीतरी वेगळं केलं आहे. दोन सगळ्यात लोकप्रिय अशा मालिकांना एका स्टेजवर एकाच पॅलेसखाली घेऊन आले आहेत. एका मालिकेमध्ये लग्न सोहळा आहे, एका मालिकेमध्ये साखरपुडा सोहळा आहे. आणि आत्ता माझ्यासोबत लक्ष्मी निवासमधील गोड कपल बोलण्यापेक्षा मित्र बोलून की माझे फेवरेट असे दोन गोड कलाकार आहेत ज्यांचा आता लग्न सोहळा आहे. सुरुवात आधी मी तुझ्यापासून करेन. नवरी मुलगी खरंच खूप गोड अशी नटलेली आहे. एक कॉम्प्लिमेंट को आर्टिस्ट म्हणून सुद्धा आणि मालिकेमध्ये तुझी आता होणारी साथीदार आहे त्यासाठी सुद्धा.
ती खरंच खूप छान दिसते आणि मी हे आज नाही, तिला नेहमीच म्हणतो, कारण की तिला सगळे कपडे सूट करतात आणि ती जेव्हा हसते तर बस सब सब हो गया, मतलब दिन बन गया.
बरोबर. ते तर झालं, ते तर झालं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरोबर.
<laughs>
बरं, तर आम्ही आलेलो ना तेव्हा तुमच्या दोघांचं ना हळद सुरू होते, प्रॉपर धावपळ सुरू होती. मला आठवतं की जेव्हा सकाळनंतर तुमचं आलं की 2 मिनिटं थांबा, आपण जेवण करूया, नंतर करूया. पण त्यानंतर ना आत्ता तुमचा हा लुक ना मला खरंच पर्सनली आवडतो, कारण का खूप असतं मुलींचं, खूप असतं लग्नामध्ये नटणं थटणं वगैरे. दिव्या, रंगीत तालीम झालेली आहे, प्रॅक्टिस झालेली आहे, सगळे समारंभ सोहळे पार पडलेले आहेत. जेव्हा नवीन आयुष्याची सुरुवात करशील तेव्हा काय असणार आहे की बाबांनो थोडासा कटरू करून घेऊया का, कारण का किती थांबणं आहे हे.
नाही, आजच होणाऱ्या नवऱ्याशी कॉल जेव्हा झाला तेव्हा मी त्याला विचारलं, म्हटलं असं असं होतंय, तू एक्सायटेड आहेस का?
हां. हां, हां.
सो he was like हो, ऑफकोर्स मी एक्सायटेड आहे, कारण तेव्हा नवरा मी असणार आहे.
<laughs> ते पण बरोबरच आहे.
<laughs> सो ऑफकोर्स एक्साइटमेंट खूप जास्त आहे आणि खरंच माझी रंगीत तालीमच होती ही.
येस.
त्यामुळे आता काय आहे, जेव्हा ती घटिका जवळ येईल तेव्हा मी फुल अशी असेन की हां चला इथे हे करायचं हे हे.
बरोबर. हे पता है मेरे को, हा हे होणार आहे, माहिती आहे मला असं.
आणि माझ्या मालिकेमध्ये इतकी लग्न झाली आहेत की आता मी कदाचित गुरुजींना सांगेन नाही नाही ही अशी असते, आमच्या शूटिंगच्या हिशोबाने ही रिच्युअल असं आहे, आपण हे असंच करूया.
ही अशी असते.
सो येस, मला मज्जा येते पण.
बरं, तर दोन मालिकांचा संगम इकडे आहे. तुमच्या मालिकेचा, पारू मालिकेचा सुद्धा. दोन्ही मालिकेतले कलाकार ना तुमच्यासारखे ठारवेडे आहेत. काम तर आहेच आहेत, पण ना तेवढाच त्यांचा खूप चांगला गोतावळा आहे. किती भारी वाटतंय की नवीन मित्रमंडळी बनले आणि त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही असे वाटते की भाई आता चल रे अपने इसी है.
पण खरं सांगू का, आम्हाला नवीन वाटतच नाहीये. मी मगाशीही तेच म्हटलं की दोन कुटुंब नाही आहेत आता, हे एक महाकुटुंब आहे.
वा,
जशी महामालिका आहे तसं आता हे महाकुटुंब आहे आणि एक्सटेंडेड फॅमिली आपण जे म्हणतो तसं आता आम्हाला झालंय.
बरोबर.
म्हणजे उद्या कदाचित आमचं पारूमध्ये जरी काही असेल तर आम्ही हक्काने जाऊ शकतो की हां ही माणसं आपली आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर.
सो हे डे वनपासून झालं, म्हणजे त्यांनी आम्हाला आपलंसं केलं, आम्ही त्यांना आपलंसं केलं आणि आता ही एक फॅमिली झाली. सो मज्जा येते.
नक्कीच, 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 नक्कीच.
इंटरव्ह्यू मी थोडं थांबवतो कारण का तुमचा सिक्वन्स सुरू होणार आहे, शूटिंगचा सिक्वन्स सुरू होणार आहे, खूप सारे पत्रकार मित्र तुमच्यात गप्पा मारायच्या आहेत. जाता आता प्रेक्षकांना काय करायचं, तुझ्या पद्धतीने आमंत्रण कर. प्रेक्षक तर लग्नाला येणारच आहेत, पण तरीसुद्धा.
मी सगळ्यात आधी मी सगळ्यांचं अभिनंदन करेन आणि मुळात तुम्ही आज सकाळी मुंबईवरून इथे आलात.
धन्यवाद.
आम्ही नंद पॅलेसला शूट करतोय पुण्याला. तर सगळ्या प्रेक्षकांना सगळ्यात आधी मी सांगेन की आम्ही गेले 4-5 दिवस इथे शूट करतोय. डे नाईट हेक्टिक शूट असतं, कारण का महामालिकेचे महा एपिसोड द्यायचे दीड दीड तासाचे.
बरोबर आहे,
पण आज जसे तुम्ही सगळे आलात, खरंच खूप आनंद झाला आणि त्यामुळे अजून उत्साह वाढला आमचा. आणि अजून आता जसा 27 जानेवारी आजपासून आमचा जो महासंगम आहे पारू आणि लक्ष्मी निवासचा, तो आवर्जून बघा प्रेक्षकांनी, कारण का जी काही आम्ही मेहनत घेतोय ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच घेतोय.
बरोबर आहे, बरोबर. नक्कीच
तर आमच्या मेहनतीला तुमची साथ असू दे. तसंच.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs>
नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास मी ते थांबतो. लग्न सोहळा आज पार पडणार आहे. आपण आपल्या त्या सेटवर तेव्हा भेटू, तेव्हा खूप साऱ्या गोष्टी असणारच आहेत, तेव्हा कळतीलच.
Of course.
तोपर्यंत मी ते थांबतो. खरंच दोघेही गोड दिसत आहे.
Thank you.
येणाऱ्या तुमच्या दोघांच्या प्रवासाला खरंच शुभेच्छा आणि दिव्या तुझ्यासुद्धा रिअल लाईफमधल्या प्रवासाला शुभेच्छा. आपण तेव्हासुद्धा भेटू. तत्पूर्वी खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि झी मराठीने तुमच्या संपूर्ण परिवाराचा आम्हा पत्रकारांना तुमच्या सोहळ्यामध्ये सामील केल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you. Thank you so much.
Done.